अहमदपूरच्या संपूर्ण घराघरातल्या मराठ्यांनी आणि लातूर जिल्ह्यातल्या घराघरातल्या मराठ्यांनी मुंबईकडे यायचं. एक घर एक गाडी घ्यायची. शेवटची लढाई, कोणी गैरहजर राहू नका. समाज हरता कामा नये. समाजाच्या पदरात यावेळेस विजय टाकायचा.
औषध पिण्यामागचं कारण म्हणताना काय नाही, प्रत्येक वेळेस वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी हे आमचा चळवळीमधला आमचा मराठा आरक्षणापायी कार्यकर्ता होता आमच्या गावातला. गाड्या बांधणं, पोरं एका जागी जमा करणं, सगळं नियोजन लावणं, पोळ्याच्या दिवशी बैठक घेतली आणि किती गाड्या पुढे मुंबईला पाठवायचे काय नाही, हे सगळं नियोजन त्याच्याकडे होतं. त्याचं नाव आहे बळीराम शिरपती मुळे. ती सिंदगीचा मेन प्रॉपर इथलाच आहे, सिंदगी बुद्रुकमधला. मग सगळं नियोजन त्याच्याकडे असल्यामुळे तुम्हाला सांगतो, आज सकाळपासून अहमदपूरलाच होता हे नियोजन लावण्यामध्ये. कालचं बी नियोजन त्यानंच लावला होता. आता गाड्या आज संध्याकाळी, आता ही गाडी, ही उभारलेली गाडी आहे ही आज जाणार होती मुंबईला. मग पोरं हे सगळे रेडी होते, त्याला डिझेल टाकून सगळं नियोजन लावून द्यायचं होतं. 3 वाजताचे जे कोर्टाचा निकाल आला आझाद मैदानावर, म्हणताना तिथं आंदोलन करू देणार नाही म्हणून, ते त्या काय टेन्शनमध्ये त्याला काय टेन्शन आलं की त्यानं काय आम्हाला काय म्हणताना असं वैयक्तिक असं बोललं नाही. आणि अहमदपूरून आलं, पोरं सगळं नियोजन लावले, सगळं झाले म्हणलं. आणि आल्याच्या नंतर आम्हाला असं कळालं की बळीराम मुळेनं औषध पिला. मग आम्ही अहमदपूरमध्येच होतो. ह्याच असं म्हणताना आम्ही या मुंबईकडे निघायच्या तयारीमध्ये सगळे पोरं हे सगळे निघून तयारीने होते. मग ह्याच्यामध्येच आमचं सगळं असं नियोजन होतं. त्यावेळेसच आम्हाला कळालं की असं असं बळीनं वीज प्राशन केलं. हे असं कुठं पस्तोर चालू ठेवायचं,
बरं बरं आता त्यांना लातूरला कवठाळीच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याची माहिती येत आहे. काय परिस्थिती आता, कशा पद्धत, तब्येत कशी आहे त्यांची?
म्हणजे अजून तरी तब्येत तो म्हणजे सिरियसच आहे. आता ते काही वेळानंतरच कळेल. नैराश्य काय येणार नाही या सरकारला. किती दिवस झालं समाज पूर्ण महाराष्ट्रातून, आता माझं स्वतः 2003ला D.Ed झालेलं आहे. आरक्षण नसल्यामुळे आमचं तर जीवन वाटोळ झालंय, पण आमच्या लेकरा बाळांचं तरी त्यांचं जीवन, माझ्या भावाचं D.Ed झालेलं आहे, तो सुद्धा नोकरीवर नाही, प्रायव्हेट आम्ही नोकऱ्या काही कामधंदे करून जीवन जगतोय. नैराश्य येणारच आहे बळीराममुळे. म्हणजे आता किती दिवस म्हणजे आम्ही सरकारला मागण्या मांडणार, काय करणार? असे बरेच होतकरू मुलं आहेत मराठा समाजाचे. आमच्या गावामध्ये 70% मराठा समाज आहे. पण आता असं म्हणजे नैराश्य प्रत्येकालाच यायले. ते बळीरामनं ते टोकाचं पाऊल उचलायला नको होतं, पण काय करणार ते? इकडं शासन आंदोलन करायला तर आंदोलनासुद्धा म्हणजे आझाद मैदान सरकार देत नाही. म्हणजे काय करायचं काय नेमकं शासनानं आम्हाला सांगावं काय करावं मराठा समाजाने. म्हणजे ते तर पद्धतीनं एक मनोज जरांगे दादा हा किती बळी घेणार आहे, म्हणजे किती लोकांनी आणि करावं तरी काय ते तरी सांगावं एकदाच.
असे किती बळी घेणार आहे?
आमचे जीवन उद्ध्वस्त झालेले आहेत.
बरं आता बळीराम मुळे जे आहेत यांचं वय किती आहे आणि त्यांच्या परिवारात अजून कोण कोण आहे?
मुळे हा हा त्यांचं वय सध्या 35 आहे आणि त्याला अंदाजे 35 आहे वय. त्यांना दोन मुलीच आहेत लहान लहान.
दोन मुले आहेत.
काय करणार आहे म्हणजे बिचारा म्हणजे एक चळवळीतला कार्यकर्ता आहे, सगळं हे करायला आले आणि शासन म्हणजे मुस्कटदाबी करते, काही सांगत नाही, पर्याय नाही. आता आमचे त्याचं जीवन, तो पण सुशिक्षित आहे, त्याचं जीवन वाया झाले, पण लेकरा बाळासाठी त्याचे प्रयत्न चालू आहेत, सर्वजण करतात, पण शासन तिथंही काही म्हणजे हे देत नाही, त्याच्यामुळं नैराश्य.
बरं, आता तुमच्या गावामधली तयारी झाली म्हणताय, तरुण मंडळी निघाली आहे, बरेचसे आता तरुण सुद्धा दिसत आहेत त्यांच्या अंगावर एकसारखे टी शर्ट घातलेले आहेत.
आहे हो ना, हो ना.
तर हे टी शर्ट घातलेले असताना सगळी मंडळी निघालेली आहे. तर मग आता ही तुमची जी तयारी आहे आणि आता तुम्ही सगळेजण मुंबईकडे निघालेले आहात, तर मग तुमच्या गावातल्या तरुणानं, तुमच्या गावातल्या योद्ध्यानं म्हणा, आरक्षण योद्ध्यानं समजा एक विषप्राशन केले मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती, तर मग आता ही निघालेली मंडळी जाणार का थांबणार, काय नेमकं?
हा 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 हो,
नाही, आमचा आता मेन माणूसच जर आज तुम्हाला सांगतो आज विस्फाराशन केलाय तर मग त्याला सोडून असल्या परिस्थितीमध्ये त्याला सोडून आम्ही पुढे काय म्हणून जायचं?
जाणार.
हा, आम्हाला पुढला काय तर टोकाचा पाऊल आम्हाला घ्यावं लागेल ना. आज एकानं घेतलाय, उद्या कोण घेऊ शकते हे तुम्हाला शासनाला माहित आहे का? हा, उद्या मी घेऊ शकता, उद्या हे घेऊ शकते, कुणी बी घेऊ शकते. तुम्हाला माहित आहे का उद्या कोण काय करणार आहे? शासन जर तुम्हाला सांगतो असं अचानक जर तुम्हाला कोर्ट निर्णय देते काही, आतापासून कोर्टात निर्णय दिला का नाही? मग असा अचानक का निर्णय दिला? तुम्हाला आझाद मैदानात तुम्ही हे करू शकत नाही, मग असं अचानक असं काही जर करू आलं शासन, आता सध्या शासनाची चलती आहे ना, मग कोर्ट बी त्याचाच आलं की आता शासनाचंच.
ठीक आहे, पण आता मला काय म्हणायचंय, समजा इकडे सगळा महाराष्ट्र तिकडे निघालाय, मुंबईकडे निघालाय, आणि दुसऱ्या बाजूला आता मराठा तरुणांनी जर असे औषध प्राशन केलं तर मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते कमजोर नाही का होणार?
हा,
किंवा जी लोक मुंबईकडे जायला पाहिजेत थांबली तर मग
नाही नाही, आता हो का तुम्हाला सांगतो, आम्ही उद्याची परिस्थिती बघणार त्याची नेमकं काय काय नाही. आता हे काही जण निघालेले जे आहेत ते तर पुढे जाणारच आहेत, पण उद्याची परिस्थिती बघून पुढे जाणार आम्ही. उद्या सकाळी आता आम्ही लातूरला जाणार, दवाखान्यामध्ये बघणार काय परिस्थिती आहे काय नाही, आणि तिथली परिस्थिती बघून आम्ही पुढे जाणार. त्याचं जर चांगलं असलं तर आम्ही पुढे जाणार, आणि जर चांगलं नसलं तर मग आम्हाला पुढला काय निर्णय घ्यायचे काय करायचे आम्ही पुढलं पुढे बघू.
आता तयारी आता जाण्याची तयारी कुठपर्यंत झाली आहे?
शासनाला कसं धारावर धरायचे ते बघू आम्ही. आमची सगळी तयारी झाली, पूर्ण झाली तयारी.
जाण्यासाठी पूर्ण
सगळी तयारी केलेली आहे.
गाडी तयार आहे, सर्व तयार आहे, सगळे स्वयंसेवक सोबत आहेत,
हा, हे काय गाडी आहे का, इथे गाडी आहे, तिकडे एक सगळे
गाड्या किती आहेत
मराठा सेवक आहेत.
आमच्या गाड्या 5-6 गाड्या आहेत आमच्या.
आणि
आणि एकूण किती मंडळी जाणार?
कमीत कमी आमचे 101 पोरग होतं आमचं, तरुण पोरग 101.
110 पोरांची यादी आहे.
आमची शासनाला एकच विनंती आहे, आमचं जीवन उद्ध्वस्त झालंय आरक्षण नसल्यामुळं, आमच्या लेकरा बाळांचं तरी काहीतरी कल्याण व्हावं म्हणून सर्वांची तळमळ आहे.
त्याच्याकडे 2 गाड्याचं नियोजन सगळं असं. हा.
सर्व आता काही तरुण मुलं आहेत, त्यांना नोकऱ्याचा विषय आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
त्याच्या जीवाला जर बरं वाईट काय जर झालं उद्या चालून
त्याची जबाबदारी शासनाची.
आणि पूर्ण गावासहित रस्त्यावर.
त्याची जबाबदारी शासनाची. मग आम्ही जिल्हा बंद करणार म्हणजे करणार.